दोन इसम वाहनात बसले. एकाने गावठी कट्ट्याचा धाक दाखवला तर दुसऱ्याने नाकाला रुमाल लावून बेशुद्ध करत वाहनातील लाखो रुपयांच्या शेतीच्या औषधांची लूट करत जबरी चोरी केल्याचा गुन्हा चालक दीपक कदम यांनी दाखल केला होता. मात्र घारगाव पोलिसांनी प्रकरणाच्या मुळाशी जात सखोल चौकशी करत फिर्यादीच आरोपी असल्याचे उघड झाले. तर या तपासाबाबत घारगाव पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, दीपक किसन कदम हा त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक MH 42 AQ 8078 हिच्यात शेतीचे खते व औषधे घेऊन पुण्याकडून नाशिकच्या दिशेने चालला होता. तो पुणे जिल्ह्यातील चाळकवाडी टोलनाक्यावर आला असता दोन प्रवासी इसम त्याच्या वाहनात बसले. ते संगमनेर तालुक्यातील माहुली घाटात पहाटे 3:30 वाजेच्या दरम्यान आले असता एकाने बाथरूमसाठी वाहन थांबवण्यास सांगितले. त्याचवेळी दुसऱ्याने त्याच्याकडील गावठी कट्टा काढून कमरेला लावला व दुसऱ्याने रुमाल नाकाला लावून बेशुद्ध केले. त्यानंतर त्याला सकाळी 7:30 वाजता शुद्ध आली असता तो वाहनाच्या हौद्यात होता. त्यानंतर त्याने मालकास दूरध्वनी करून माहिती देऊन आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मात्र सदर घटना घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने गुन्हा दाखल झाल्यानंतर घारगाव पोलीस ठाण्यात वर्ग झाला होता. घारगाव पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जात तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत घडली घटना उघडकीस आणली आहे. याबाबत घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी अधिक माहिती दिली आहे.
घारगाव पोलीस स्टेशनला एक गुन्हा रजिस्टर नंबर 36/25, भारतीय न्याय संहिता कलम 309, 248, 316 आणि 316(4) तसेच आर्म ॲक्ट 325 अग्निशस्त्रासंबंधीचा असा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यातील फिर्यादी जे आहेत दीपक किसन कदम यांनी फिर्याद दिली होती. दिनांक 31/1/25 रोजी अशी घटना घडली आहे की त्या घटनेत त्यांनी आज सांगितलं आहे की आम्ही काही औषधं जे शेतीच्या कामासाठी वापरली जातात, पिकांसाठी वापरली जातात, ती एका ट्रकमध्ये भरून, एका गाडीमध्ये भरून आम्ही पुणेकडून नाशिककडे चाललो होतो. तिकडे नाशिककडे जात असताना हे चाळकवाडी टोल नाका जो आहे त्या ठिकाणी दोन प्रवासी बसले, तीन प्रवासी, आणि त्या प्रवाशांनी गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर त्यांनी त्यांच्या कमरेला जो काही गावठी कट्टा म्हणजे पिस्तल लावलेलं होतं त्या पिस्तलचा धाक दाखवला आणि त्यांच्या खिशातील पांढरा रुमाल त्यांच्या नाकाला लावून बेशुद्ध केलं. त्याच्यानंतर गाडीतील औषधं ही चोरीस गेलेली आहेत अशा सविस्तर मजकुराची त्यांनी फिर्याद दिलेली होती. आणि सदरचा गुन्हा आम्ही रजिस्टरी दाखल करण्यापूर्वी सदरचा गुन्हा हा आम्हाला आळेफाटा पोलीस स्टेशन येथून 0 नंबरने दाखल होऊन तपासकामी प्राप्त झाला होता. सदरचा गुन्ह्याचा तपास आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दाभाडे साहेब यांना दिलेला होता.
त्यांनी सदर गुन्ह्याचा सखोल आणि तांत्रिकदृष्ट्या तपास केला. सदर तपासात त्यांनी यातील फिर्यादी तसेच त्यातील ट्रक मालक अशांचे मोबाईल फोन प्राप्त करून त्यांचे ते तांत्रिक विश्लेषण केले. तसेच वेगवेगळ्या टोलनाक्यांवर जाऊन टोलनाक्यांचं जे वाहने तिथून पास झालेले आहेत त्यांचे नंबर त्यांनी तिथलं चित्रीकरण तपासकामी प्राप्त केले आणि सविस्तर सखोल तपास करून तपासाअंती असं निदर्शन झालं की सदर फिर्यादीने दिलेली फिर्याद ही दिलेली घटना फिर्यादीमधील तो प्रकार काही घडलेलाच नाही. जो प्रकार घडला तो येथील फिर्यादी यांनी हा बनाव रचलेला होता. हा मालाचा त्याला अपहार परस्पर अपहार करून स्वतःचा फायदा करून घ्यायचा होता, असं एकंदरीत तपासात निष्पन्न झालेलं आहे. आम्ही यातील आरोपितांना 4 आरोपितांना सहभाग असल्याचं प्राथमिक दर्शनी निष्पन्न झालेलं आहे. 4 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे आणि अटक करून माननीय न्यायालयापुढे त्यांना हजर केलं. न्यायालयाने त्यांची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब तसेच आमचे संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुणाल सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दाभाडे साहेब करीत आहेत.
कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांनी तपास हातात येताच तपासाची चक्रे वेगाने फिरवत साईदास रघुनाथ गाडेकर वय 27, हल्ली राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार निमगाव निघोज, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, दीपक किसन कदम वय 42, राहणार वाडा राजगुरुनगर, तेजस प्रकाश कहाणे वय 21, राहणार वाडा राजगुरुनगर, नवनाथ दादाभाऊ शिंदे वय 28, राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड या चौघांना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर त्यांच्या ताब्यातील एक वाहन, 5 मोबाईल, 5,72,214 रुपये किमतीची खते औषधे असा एकूण 15,12,214 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर आरोपींना संगमनेर न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे, हवालदार एकनाथ खाडे, चांगदेव नेहे, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर आदींनी केली आहे. तर अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे करत आहेत. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.